घोडेगाव ग्रामपंचायत उपसरपंचपदी पोपट दगडू देवरे यांची बिनविरोध निवड. घोडेगाव घोडेगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी श्री पोपट दगडू देवरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. विद्यमान उपसरपंच हिराबाई मुरलीधर राठोड यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागेवर ही निवड प्रक्रिया पार पडली. सरपंचपदी उखा सोनवणे हे कायम राहणार आहेत. पोपट दगडू देवरे यांच्या बिनविरोध निवडीसाठी ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायत सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. यामध्ये श्री वसंत चव्हाण, शिवाजी हाडपे, विनोद राठोड, जगन राठोड, रामचंद्र राठोड, रमेश जाधव, राजेंद्र चव्हाण, कैलास राठोड, अनिल जाधव, निलेश जाधव, शांताराम हाडपे, वाल्मिक सोनवणे, प्रवीण शिंदे, संजय जाने, वसंत राठोड, तुळशीराम राठोड, अंकुश चव्हाण, सखाराम राठोड यांचा सक्रिय सहभाग होता. यावेळी ग्रामपंचायत सदस्य हिराबाई राठोड, अनुसया राठोड, बेबीबाई राठोड, साखरबाई जाणे, अजित महाले, देविदास चव्हाण आदी उपस्थित होते. देवरे यांच्या निवडीमुळे ग्रामपंचायतीच्या कामकाजाला अधिक गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.